स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करणारे, नेतृत्वाने जहाल, क्रांतीची मशाल, स्वातंत्र्याची ढाल म्हणजे लोकमान्य टिळक. टिळकांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. लोकमान्य टिळक म्हणजेच बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक प्रमुख नेते होते. त्यांनी लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी त्यांनी इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी मध्ये केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. टिळकांच्या कार्याने घाबरून इंग्रजांनी त्यांना अटक केली. तेव्हा न्यायालयामध्ये टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना केली. इंग्रजांनी त्यांना सहा वर्षाची कारावासाची शिक्षा ठोठावली व त्यांची रवानगी ब्रह्मनगरीमधील ब्रह्मनगरीमधील मंडाली या तुरुंगामध्ये केली. तेथे त्यांनी गीत रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी त्यांनी इसवी सन अठराशे त्र्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव व इसवी सन अठराशे पंच्याण्णव मध्ये शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. टिळकांनी टिळकांनी भारतभर दौरा केला व लोकांना स्व स्वातंत्र्याचे महत्त्व समजावून दिले व स्वातंत्र्य हा माझा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे वाक्य भारतभर पसरवले. जनतेने त्यांना जनतेने त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. अशा या भारतमातेच्या रत्नाचे निधन एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन की सिंह गर्जना करायला पण काळीज पण सिंहाचेच लागते, सिंह गर्जना करायला पण काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर टिळकांच्या चरणी मान माझी सदैव झुकते, म्हणून तर टिळकांच्या चरणी मान माझी सदैव झुकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विषयी थोडक्यात सांगायचे झाले तर साधी राहणीमान उच्च विचारसरणी, साधी राहणीमान उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, असे आमुचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, असे आमुचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःखातून फुलाया लागले, दुःखातून फुलायला लाग फुलाया लागले. तळहाताच्या रेषांवर नाहीतर, तळहाताच्या रेषांवर नाहीतर ते तळहातांच्या भेगांवर भविष्य दिसू लागले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे, तर त्यांच्या आईचे नाव वालूबाई असे होते. जन्मताच कुशाग्र बुद्धिमत्तेची देणगी असणाऱ्या अण्णाभाऊंना बालपणी गरिबी व भेदभाव भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. केवळ दीड दिवसातच त्यांना शाळा सोडावी लागली.
त्यांना जगण्यासाठीही खूप संघर्ष करावा लागला. शिक्षण न घेताही त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे, लावणी लिहून मराठी साहित्य क्षेत्रात त्यांनी आपले अढळ असे स्थान निर्माण केले. ते लोकशाहीर म्हणून त्यांचे नाव लोकशाहीर म्हणून लौकिक झाले. त्यांनी रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले. त्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. त्यां त्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ व गोवा मुक्तीसंग्राम ह्या चळवळीला बळ दिले, वैचारिक बळ दिले. फकीरा नावाची एक कादंबरी लिहिली होती. त्या कादंबरीस राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार प्राप्त झाला. दीनदुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले, दीन दीनदुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले, न्याय हक्कासाठी ते राज्यकर्त्यास भांडले, न्याय हक्कासाठी जे राज्यकर्त्यास भांडले. गोरगरिबांचा गोरगरिबांचा अण्णाभाऊ होते आवाज, गोरगरिबांचा अण्णाभाऊ होते आवाज, त्यांमुळेच उगवला आज सोनियाचा दिन आज, त्यांमुळेच उगवला हा सोनियाचा दिन आज. अशा अशा ह्या जिवंत अण्णाभाऊंचा विचार ठेवा जिवंत, त्यांचं कार्य आहे अमूल्य संत, त्यांचं कार्य आहे अमूल्य संत. समानतेची शिकवण देणारा, समानतेची शिकवण देणारा, खरा लोकशाहीचा पहारेकरी ठरवणारा, खरा लोकशाहीचा पहारेकरी ठरवणारा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, असे आपले अण्णाभाऊ साठे, असे आपले अण्णाभाऊ साठे. मी वेदांगी प्रशांत तानवडे यांविषयी काही माहिती सांगणार आहे व त्यांच्या आयुष्यातील अमूल्य असा एक क्षण व प्रेरणादायी क्षण सांगणार आहे. तो तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. दीन दुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले, दीन दुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले, न्यायासाठी ते राजकर्त्यास लढले, न्यायासाठी ते राजकर्त्यास लढले. गोरगरिबांचा अण्णाभाऊ बनले आवाज, गोरगरिबांचा अण्णाभाऊ बनले आवाज, त्यांच्यामुळे उगवला आज सोन्याचा दिवस, त्यांच्यामुळेच उगवला सोन्याचा दिन आज. अण्णाभाऊ साठे हे एक सामाजिक लेखक होते. ते लोक कवी आणि ले प्रसिद्ध लेखक होते. ते केवळ दीड दिवस शाळेत गेले, परंतु त्यांनी मराठी साहित्यातील बत्तीस कादंबऱ्या, लघुकथा व रशियातील बारा पटकथा लिहिल्या. एवढेच नाही तर त्यांनी पोवाडा शैलीतही आपले नाव नाव मोठे केले. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी पुन जग जनमनाचे पुनर्निर्माण. उमप यांना अण्णाभाऊ साठेंनी घरी येण्याचे बोक बोलवले. तेव्हा विठ्ठल उमप म्हणाले, एवढा मोठा लोकशाहीर माणूस मला बोलवतो, यामुळे त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. विठ्ठल उमप सध्या अण्णाभाऊ राहत असलेले ठिकाण म्हणजे चिरागनगर होते. तेथे येण्याचे त्यांनी ठरवले.
तेथे येऊन पोचले व ते एका बाईला विचारू लागले, अण्णांचे घर कुठे आहे? घर मिळेल. ते उमप शाहीर बोलले, अहो मला वैजंताबाईचं नाही तर अण्णांचं घर पाहिजे. तेव्हा ती बाई बोलली की वैजंताबाई म्हणजे अण्णांची मालकीण. ती पुढे गेले आणि एका चहाच्या टपरीपाशी येऊन थांबले व तेथे विचारू लागले, अण्णांचे घर कोणते? त्याने पुढे हात करून दाखवला. तेव्हा विठ्ठल उमप आश्चर्यचकितच झाले की एवढ्या मोठ्या साहित्यकाराचे घर हे असे तुटकी झोपडी आहे. हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. ते पुढे सरसावू लागले व त्यांनी अण्णांच्या दारात येऊन उभे राहिले. तेथे त्यांनी पाहिली ती एक काळी सावळी मूर्ती, फाटका गल्ली फ्रॉक घातलेली, साडेचार फूट उंचीची होती. हे अण्णाच असावे असे त्यांना वाटले. ते आतमध्ये आले तेव्हा त्यांनी एक पुतळा पाहिला. तो पुतळा गॉर्कीचा असावा असे त्यांना वाटले, कारण अण्णा हे गॉर्कीचे शिष्य मानले जातात हे अख्ख्या जग प्रसिद्ध आहे. अण्णांनी गॉर्कीला डोळ्यासमोर ठेवून आपले सर्व कादंबऱ्या वगैरे लिहिलेल्या आहेत. त्यांचा असाच घरोबा वाढू लागला. त्यांनी एके दिवशी आणि एकदा उमप शाहीर त्यांच्या घरी येऊन पोचले. तेव्हा त्यांची वही चाळायचे ठरवले. ते ती वही होती ऐंशी पानी. ऐंशी पानी वही त्यांनी चाळली तर त्यामध्ये एकही चूक नाही का एकही खाडाखूड नाही. एवढी वही न चुकता लिहिणे कसे शक्य आहे असे अण्णांच्या असे उमपांच्या मनात आले. त्यांनी ती वही तशी चाळायला सुरुवात केली. त्या त्याचवेळी दोन स एक दोन संपादक आले व त्यांनी एक जुना ट्रान्झिस्टर दिला व त्या बदल्यात त्या एवढ्याशा ट्रान्झिस्टरसाठी एवढे मोठे तुमचे ज्ञान कसे काही दिले? तर अण्णा बोलले की ह्या यामध्ये माझे काही नाही, हे मला जे सुचतं आहे ते लिहिले, त्या बदल्यात मला काही नको. एके दिवशी अण्णा उमप शाहीर यांच्या घरी जेवायला म्हणून गेले. तेव्हा ते त्यांच्या बा उमपांच्या बायकोला बोलले की मी जर जगलो वाचलो तर माझ्या विठ्ठलाला रशियाला जरूर नेईन, कारण रशियामध्ये आपल्या शिवाजी महाराजांना पहिल्यांदा पोचवले ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. हे जेव्हा उमप शाहीरांच्या लक्षात आले तेव्हा बोलले, तुमच्या तुमच्या लेख लेख लेखनाचे पैसे त्यांच्या बँकेमध्ये जमा आहेत, त्यांच्या पैशांच्या स्वरूपात. ते जर पैसे आपण आपल्या बँकेमध्ये घेतले तर तुम्हाला त्याचं उपलब्ध करून घेऊ शकता. ते त्यांच्यापासून तुम्ही बंगला, गाड्या, हाताखाली नोकर चाकर, लिहिण्यासाठी टेबल, टेबल लॅम्प, लेखण्या अशा विविध साहित्य तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. या साहित्यांमधून तुमच्या लेखनाला अधिकच धार येईल. तेव्हा अण्णा म्हणतात, मी जे ह्या झोपडीत राहून जे लिहू शकतो ना ते त्या ह्याला बंगल्यात राहून लिहू शकत नाही, कारण ते सर्व काल्पनिकच आहे. जे काही मी इथे झोपडीत राहून लिहीन त्या गरिबांच्या भावना माझ्या लेखणीत उतरतील, त्या पोट तिडकीच्या भावना माझ्या लेखणीत उतरतील, तेव्हाच मी ते लिहू शकतो. अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे नाही तर आपल्या स्वा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सुद्धा त्यांचा मोठा सहभागाचा वाटा आहे. त्यांनी गोवा मुक्ती संग्राम अशा आंदोलनामध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे. अण्णाभाऊ साठे हे आपल्या देशाला लागलेले लाभलेले असे एक अमूल्य.
असा रत्न होता. अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला आणि त्यांनी आपल्याला कायमचा निरोप दिला. सागराचे पाणी कधीच आटणार नाही, सागराचे पाणी कधीच आटणार नाही. अण्णाभाऊ तुमची आठवण कधीच मिटणार नाही, अण्णाभाऊ तुमची आठवण कधीच मिटणार नाही. धन्यवाद.
मैत्रिणी, आज मी तुम्हाला एका महान व्यक्तीबद्दल आपलं पूर भरून उठेल आणि ज्यांनी चूक केली त्यांची मान झुकेल, ते म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांचे खरे नाव केशव तथा बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै एकोणी अठराशे छापन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात झाला. एक दिवस असा होता की ते लहान असताना शाळेत जायचे. त्यावेळी त्यांच्या वर्गातल्या बाकीच्या मुलांनी शेंग्या खाल्याबद्दल फले तिकडेच टाकले. त्याचवेळी शिक्षक आले व बाकी सगळे उठून गेले, मात्र लोकमान्य टिळक तिकडेच उभे राहिले. शिक्षक आले आणि त्यांना म्हणाले की हे टरफले उचल. त्यावर लोकमान्य टिळकांनी त्यांना उत्तर दिले, मी शेंग्या खाल्या नाही, मी शेंग्या उचलणार नाही. या उत्तरावरून असे कळते की त्यांना लहानपणापासूनच सत्य अन्यायाविरुद्ध राग होता आणि ते सत्याच्या नेहमी पाठीमागे होते. त्यांची ही वृत्ती आपल्या क्रांतीसाठी उपयोगी पडली. शेतकऱ्यांना हक्काबद्दल जागृत केले व सर्वजण एकत्र यायला पाहिजेत म्हणून शिवजयंती व गणेशोत्सव साजरा केला. या यामुळे इंग्रजांना राग आला व इंग्रजांविरुद्ध गेल्यामुळे इंग्रजांनी त्यांना सहा वर्षा सहा वर्ष तुरुंगवास भोगायला शिक्षा दिली. या तुरुंगवासात त्यांनी गीता रहस्य असा महान ग्रंथ लिहिला.
जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यात चिखलगाव येथे झाला. त्यांच्या वडील वडील गंगाधरपंत प्राथमिक शाळेत शिक्षक होते. त्यांच्या मातोश्री पार्वतीबाई ग पार्वतीबाई त्यांच्या लहानपणीच वारल्या. पार्वतीबाईच्या मृत्यूनंतर सहा वर्षांनी त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यावेळी लोकमान्य टिळक सोळा वर्षाचे होते. ते मॅट्रिकच्या वर्गात शिकत होते. त्याच वेळी त्यांचे सत्यभामा या मुलीशी लग्न झाले. त्या बालपणी त्यांना कहाण्या लोकांच्या कहाण्या ऐकत होते. लोकमान्यांचे प्राथमिक शिक्षण रत्नागिरीत झाले. ते अतिशय तीक्ष्ण बुद्धीचे होते. पुढे शाळा खात्यामध्ये इन्स्पेक्टर म्हणून त्यांच्या वडिलांची बदली पुण्यात झाल्याने त्यांचे माध्यमिक शिक्षण पुण्यात झाले. अठराशे बहात्तर साली मॅट्रिक झाल्यानंतर पुणे येथे त्यांनी डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. कॉलेजमध्ये प्रवेश करताच जोर बैठका, मग मल्लखांब, कुस्ती, पोहणे इत्यादी व्यायाम सुरू केले व अठराशे शहात्तरमध्ये ते बी एची परीक्षा प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले व अठराशे एकोणऐंशीमध्ये ते एल एल बी झाले व अठराशे ऐंशीमध्ये ते गोपाळ गणेश आगरकर व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या सहाय्याने पुणे येथे इंग्लिश स्कूलची स्थापना केली व अठराशे एक एक्याऐंशीमध्ये लोकमान्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. राष्ट्र स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच या जागृत करण्यासाठी गणेश उत्सव व शिवजयंती हे दोन कार्यक्रम सुरू केले. लोकमान्यांना असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. त्यांनी तुरुंगात असताना गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. अशा या माझ्या महान नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हण म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा घरपावणे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच, असे आपले लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै. लोकमान्य टिळक तिथे येतात आणि म्हणतात, हे कोणते पुस्तक? तेव्हा लो त्यांचे वडील म्हणतात, ही बाणभट्टांची कादंबरी हे पुस्तक आहे. तेव्हा लोकमान्य टिळक म्हणतात, हे पुस्तक मला वाचायला द्या ना. तेव्हा लोकमान्य टिळकांचे वडील म्हणतात, हो, हे पुस्तक मी तुला देईन, पण एक अवघड गणित तुला सोडवावं लागेल. एक अवघड गणित सोडवावं लागेल. तेव्हा लोकमान्य टिळक म्हणतात, हो, मी ते गणित सोडवीन, मी माझा प्रयत्न करेन. आणि लोकमान्य टिळकांचे वडील त्यांना गणित देतात आणि लोकमान्य टिळक ते गणित सोडवायला जातात. पाटी, पेन्सिल, खडू घेऊन ते गणित सोडवत असतात. तासभर धडपडत धडपडत ते गणित सोडवतात आणि धावत पळत आनंदाने आपल्या वडिलांकडे जातात आणि म्हणतात, हे गणित मी सोडवलं, आता मला हे पुस्तक द्या. तेव्हा लोकमान्य टिळकांचे वडील म्हणतात, शाबास बाळ, असाच नेहमी प्रयत्न करत राहा. लोकमान्य टिळक धाडसी होते. त्यांना ग्रंथांची पुस्तकं वाचायला खूप आवडायचं. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचा मृत्यू झाला. अशा या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम.
केला. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगा.
म्हणून परिचित असलेले, त्याचबरोबर कथा, कादंबरे हे साहित्य ताकदीने हाताळणारे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. नमस्कार, मी ईश्वरी लाल, इयत्ता नववी ब मध्ये शिकत आहे. आज लोकमान्य tilak यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तुम्हा सर्वांना लोकमान्य tilak पुण्यतिथीच्या आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या शिक्षकांना आणि अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य tilak यांना वंदन करून मी माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊ दीड दिवस शाळेत बसून लोकशाहीर झाले. मित्रांनो, आपण त्यांचा आदर्श घ्यायला हवा. जर अण्णाभाऊ दीड दिवस शाळेत बसून लोकशाहीर होत असतील तर आपण अकरा बारा बारा वर्षे शाळेत बसून एक देशासाठी नागरिक नाही होऊ शकत? होऊ शकतो. जर आपण लोकमान्य tilak, Annabhau Sathe, Shivaji Maharaj जर यांचे आपण ग्रंथ, कथा, कादंबऱ्या हे वाचले आणि त्यांचा आपण आदर्श समोर ठेवला तर. परंतु हे सध्या असं काही होताना मला दिसत नाही, कारण लोकमान्य tilak, Annabhau Sathe हे फक्त आपण जयंतीपुरते मर्यादित ठेवतो. अण्णाभाऊ अण्णाभाऊंचं अख्खं आयुष्य त्यांचं एका झोपडीत गेलं. अण्णाभाऊ म्हणतात की जरी जरी आपलं ग गलिच्छ झोपडीत आयुष्य गेलं असले असलं तरी आपलं मन स्वच्छ असावं. आपण कितीही गरीब असू तरी आपलं मन स्वच्छ असावं. अण्णा अण्णाभाऊंना सुखी जीवन जगणं शक्य होतं, पण त्यांनी गरिबां दीनदुबळ्यांच्या घरातच वास्तव्य केलं, त्यांच्याकडे त्यांच्याकडे राहायला लागले. अण्णाभाऊ म्हणतात की धरी ध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची, धरी ध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची कणखर जणू कोलाराची, पाऊले टाक हिमतीची कणखर जणू कोलाराची, घे आन भूमीची, घे आन भूमीची. अण्णाभाऊंनी समाजातील हुंडा हुंडा पद्धती खनघाती प्रहार केले. अण्णाभाऊंनी मुलींवर अत्याचार, अन्याय करणाऱ्या नायकांचे कादंबरीत चित्र रेखाटले. अण्णाभाऊंनी कथा, कादंबऱ्या असं खूप काही त्यांनी लिहिलं. अण्णाभाऊंनी आपल्याकडील असलेल्या नायकांना त्याग, कष्ट, शौर्य, बुद्धी, बलिदान, स्वाभिमान, मान स्वाभिमान, माणूसपण अशा सद्गुणांनी श्रीमंत केलं. अशा सद्गुणांनी श्रीमंत केलं. आपली दशा कोणी दुसरं कोणी सुधरवायला येणार नाही, ती आपल्याला सुधरवायला हवी, असा असा संदेश त्यांच्या कार्यातून भेटतो. गरिबांचा होता तो आवाज, त्याच्या लेखणीत होती गाज, गरिबांचा होता तो आवाज, त्यांच्या लेखणीत होती गाज, शोषितांसाठी लढला खरा, अण्णाभाऊ साठे चमकता तारा. शोषितांसाठी लढला खरा, अण्णाभाऊ साठे चमकता तारा. आज फक्त अण्णाभाऊ साठे यांची जयंती नाही, त्यांच्यावर मी काही दोन शब्द बोलणार आहे. अन लोकमान्य tilak यांचा जन्म चिखली गावात झाला. त्यांनी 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 एक गर्जना केली होती. स्वराज्या समाजासाठी खूप काही केलं. त्यांच्यासाठी एक मी चारोळी बोलते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचंच लागतं, सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचंच लागतं, म्हणून तर लोकमान्य tilak यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, म्हणून तर लोकमान्य tilak यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. धन्यवाद.
जमणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निकिता नरेंद्र घाडी. मी इयत्ता नववी ब मध्ये शिकत आहे. आज एक ऑगस्ट, आज स्वातंत्र्य पुण्यतिथी आहे, म्हणून सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. tilak यांविषयी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शेंगा त्या खातात व टरफले वर्गामध्ये इकडे तिकडे फेकून देतात, पण ह्यामध्ये लोकमान्य tilak नसतात. त्यानंतर तासाची बेल होते व वर्गात गुरुजी येतात. वर्गात जेव्हा गुरुजी येतात त्या वर्गामध्ये गुरुजींना इकडे तिकडे खूप अस्वच्छता दिसते, म्हणून गुरुजी विचारतात की ही घाण कोणी केली आहे. यावर कोणीच काहीच बोललं नाही. म्हणून गुरुजी बोलतात की जर तुम्ही कोणी मला सांगणार नसाल तर हा व तुम्हाला ही शिक्षा दिली जाईल की हा वर्ग तुम्ही स्वच्छ करायचा. सर्व मुलं स्वच्छता करायला घेतात, पण लोकमान्य tilak बसून राहतात. यावर गुरुजी लोकमान्य टिळकांना विचारतात, सर्व मुले स्वच्छता करत आहेत, मग तू का बसलायस? यावरती लोकमान्य tilak म्हणतात, गुरुजी मी टर मी शेंगा खाल्या नाही तर मी टरफले का उचलू? यावरती गुरुजी म्हणतात, मग मी मगासपासून विचारत आहे त्यावर तू शांत का बसलास? यावरती लोकमान्य tilak म्हणतात, गुरुजी मला माझ्या मित्रांची चहाडी करायला आवडत नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की मी शेंगा खाल्ल्या नाही. यावर गुरुजी म्हणतात, वा रे वा, कोणी खाल्लं ते पण सांगत नाही व मी दिलेली शिक्षाही पाळत नाही. जर तुला सांगायचं नसेल तर चालता हो वर्गात. एवढं बोलल्यावर लोकमान्य tilak आपलं दप्तर आवरायला घेतात व वर्गाच्या बाहेर जातात. तात्पर्य, लोकमान्य टिळकांनी आपल्या लोकमान्य टिळकांनी आपल्या मित्राची चहाडीही केली नाही व आपण न केलेल्या चुकीची शिक्षाही भोगली नाही. धन्यवाद.